नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणीसाठा वाढला आहे. खडकवासला हे धरण तुडुंब भरले असून या धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून त्यामधून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. खडकवासलाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रात सुरू असलेला दोनशे क्युसेक विसर्ग वाढवून आज चोवीस जुलैला सकाळी साडेसहा वाजता चार हजार सातशे आठ क्युसेक करण्यात आला. तर सकाळी सात वाजता हा विसर्ग पुन्हा वाढवून नऊ हजार चारशे सोळा क्युसेक एवढा करण्यात आला. आवश्यकतेनुसार आणि पावसाच्या प्रमाणानुसार हा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असं खडकवासला पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलंय. मंगळवारी तेवीस जुलैला धरण पंच्याण्णव टक्के भरलं होतं. त्यानंतरही पावसाचा जोर कायम राहिल्यानं आज सकाळी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. तसेच पाण्याच्या विसर्गाचा वेगही वाढवण्यात आला. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन खडकवासला पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.